मकर राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांस दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक ज्योतिषप्रेमींची इच्छा होती जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीस हे वर्ष बाराही राशींसाठी कशा प्रकारे ग्रहांच्या परिवर्तनाचे फल देतील आणि कशा प्रकारे त्यांचे परिणाम असतील या विषयाचे व्हिडिओ बनवावेत, म्हणून आपण बाराही राशींचे व्हिडिओ बनवलेत. आज आपण मकर राशीच्या संपूर्ण दोन हजार चोवीस वर्षाच्या ग्रहांच्या परिवर्तनाचे फल या विषयाची माहिती घेणार आहे. मकर रास म्हटलं की या राशीचं बोधचिन्ह सुसर आणि तोंड हरणाचं आहे तिला, असं हे असलेलं या राशीचं बोधचिन्ह. तोंड हरणाचं आहे, परंतु पाठीमागचा जो भाग आहे तो पूर्ण सुसरीचा आहे, म्हणजे चपळपण आहे ती. सेवाभावी वृत्ती या लोकांकडे, स्पष्ट भक्तीपणा आहे, कर्तव्य तत्पर आहे. फक्त हे लोक वेळ पाळत नाही आयुष्यामध्ये. एवढं एक गणित या लोकांना उलगडलं की हे आयुष्यात मागे वळून बघणार नाही आणि थोडासा अंधश्रद्धाळूपणा या लोकांना कमी करावा लागेल. या संपूर्ण वर्षामध्ये गुरुग्रह हे मेष राशीमध्ये वास्तव्य करतात आणि एक मेला म्हणजे महिन्याच्या आजपासून पाचव्या महिन्यामध्ये सुरुवातीला ते वृषभ राशीमध्ये जाणार आहे. शनी ग्रह संपूर्ण महिना महिनाच नव्हे तर वर्षभर या दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये कुंभ राशीमध्ये आपलं वास्तव्य ते करणार आहे. राहू ग्रह संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्ये असणार आहे आणि केतू ग्रह संपूर्ण वर्षभर कन्या राशीमध्ये वास्तव्य करणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे स्वागताला द्वितीय स्थानामध्ये शनी महाराज, याचबरोबर तृतीय स्थानामध्ये राहू ग्रह, चतुर्थ स्थानामध्ये गुरु, भाग्यस्थानामध्ये केतू आणि एकादश स्थानामध्ये बुध आणि शुक्र ग्रह आणि व्ययस्थानामध्ये सूर्य आणि मंगळ. मग हे ग्रह परिणाम कसा करणार आहेत मानवी जीवनावरती? पाराशरी शास्त्रामध्ये सांगितलंय, पश्यंती सप्तमम सर्वे शनी जीव कुजः पुनः विशेषतः क्षत्रित त्रिकोण चतुरष्टमान. सर्व ग्रह आपल्या स्थानापासून सातव्या स्थानाला बघतात आणि विशेष दृष्टी टाकतात, परंतु काही ग्रह असे आहेत की जे त्या ग्रहांना विशेष अशा दृष्टी आहेत, त्यामध्ये शनी, गुरु आणि मंगळ. मंगळ ग्रहाला सातवी, चौथी आणि आठवी दृष्टी आहे. गुरु ग्रहाला सातवी, पाचवी आणि नववी दृष्टी आहे आणि शनी ग्रहाला सातवी, तिसरी आणि दहावी दृष्टी आहे. मित्रांनो, हे ग्रह, त्यात मंगळ ग्रह प्रति महिन्याला राशी परिवर्तन करतो, परंतु गुरु आणि शनी हे विशिष्ट कालावधीसाठी, गुरु ग्रह तेरा महिन्यासाठी, शनी ग्रह अठ्ठावीस ते तीस महिन्यांसाठी एका राशीमध्ये वास्तव्य करतात कधी कधी. यावरून संपूर्ण वर्षाचं फलित ठरत असतं बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये. मग गुरु या ग्रहाची पंचम दृष्टी ही अष्टम स्थानावरती जाते, त्यामुळे वडिलोपार्जित जुनी इस्टेट प्रॉपर्टी मिळण्याचा योग आणि अचानक असा धनप्राप्तीचा योग या दोन हजार चोवीस मध्ये मकर राशीच्या लोकांना आलेला आहे. याचबरोबर गुरु महाराजांची सप्तम दृष्टी ही दशमावरती जाते आहे. कार्यभाग, कार्यक्षेत्र काय असावं, कुठल्या कार्यक्षेत्रात काम करावं, तशी कष्टकरी लोकांची रास आहे, गरिबांना बरोबर घेऊन जाणारी रास आहे. कामकारी वर्ग, दळणवळणाचं साहित्य किंवा काही वाहन घेऊ शकतात, इथनं साहित्य घेऊन दुसरीकडे पोहोचवण्याचं, नेण्याचं, आणण्याचं काम मकर राशीच्या लोकांना एखाद्या कंपनीचं मिळू शकतं आणि त्यातनं अत्यंत मोठा योग आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. याचबरोबर हवाई दलामध्ये किंवा विमानतळावरती स्वच्छतेचं, याचबरोबर तिथे एखादं बढती होण्याचं, जिथे जर आपण काम करत असो तिथे, तर ते काम आपल्या हातनं किंवा पगार वाढण्याचे योग्य विषय आहे. सेनेमध्ये विशेषज्ञ जबाबदारीचं पद तुम्हाला मिळणार आहे. गुप्तहेर खातं, पोलीस दलामध्ये गुप्तहेर खात्यामध्ये बढती होण्याचा योग आहे जर काम करत असाल. नसेल तर आपण जर स्पर्धा परीक्षा काही दिल्या असेल तर ते मिळण्याचा योग आहे. फक्त बेकायदेशीर जे कायद्यात बसत नाही असं कार्य आपल्याला करावं लागणार आहे.
याचबरोबर व्यवसायामध्ये लोखंड, लाकूड, लाकडाच्या संदर्भातला व्यवसाय, जमीन खरेदी विक्रीचा, शेतीचा व्यवसाय, शेती वाट्यानं करायला घेणे, गुरढोरं पाळणे, शेतीमध्ये आंतरित पीक घेणे, असं मकर राशीच्या लोकांना फायदा होऊ शकतो. संशोधन वृत्ती फार चांगली आहे. जुनी पुराणी वस्तू घेऊन त्या विकल्यात, बरेच लोक त्याला दुर्मिळ अशा काही गोष्टी म्हणतात, त्यात पण मोठा धनलाभ मकर राशीच्या लोकांना या वर्षात आहे. छापखाने टाकणं, पेपर, संशोधक किंवा स्वतः संपादक होणं, शिक्षण उत्तम घेतलेलं आहे, कायदे क्षेत्रामध्ये चांगली तुमची शिक्षणात बौद्धिकता वाढ दाखवताय, भूगर्भ क्षेत्र तज्ञ, तर्कशास्त्र तज्ञ यांसारख्या अनेक गोष्टींमध्ये मकर राशीच्या लोकांना यश येणार आहे. तिसरी नवम दृष्टी ही व्ययामध्ये जाते गुरु महाराजांची, त्यामुळे आर्थिक खर्च सुद्धा वाढण्याचे योग आपल्या पत्रिकेमध्ये मोठ्या प्रमाणात दाखवत आहे. शनी महाराजांना तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी आहे. शनी महाराज द्वितीय स्थानामध्ये आहे, त्यांची तिसरी दृष्टी ही चतुर्थावरती जाते. त्यामुळे कुटुंबातील सर्वांच्या सहकार्यानं नवन नव नवीन गोष्टी करण्याचा योग दोन हजार चोवीस मध्ये, विशेष करून वास्तुयोग, वाहन योग, जमीन खरेदी विक्रीचा योग पत्रिकेत आलेला आहे. मग परिवाराची तर मदत राहील, परंतु आपल्याला स्वतःला सुद्धा त्यामध्ये झोकून द्यावं लागेल, तेव्हा ते यशस्वी होईल. शनी महाराजांची सातवी दृष्टी ही अष्टमावर येते आहे. अति उंचावरचं काम टाळावं, अति जोरात वाहन लोखंडाच्या संदर्भात काम करतोय तर सांभाळून करावं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आणि दशम दृष्टी ही एकादश स्थानावरती जाते, जिथे या सगळ्या दृष्टींचा विचार करत असताना व्ययशाला सुद्धा ती ऍक्टिव्हेट करते, कारण की शनी महाराज द्वितीयातनं व्ययात पण बघताय, चतुर्थामध्ये, अष्टमामध्ये आणि व्ययामध्ये.
मग व्ययशाचे जे फल आहेत, शनी महाराज परदेश गमन पण करायला लावणार आहेत, परंतु तिथे आपला आर्थिक दृष्ट्या स्थिर होण्यासाठी खर्च, आर्थिक दृष्ट्या आपली अस्वस्थता ही मोठ्या प्रमाणात होऊ शकते, म्हणून आरोग्याची पण काळजी घ्यावी लागणार आहे. कुठली काळजी? सांधेवात, लोखंड पायाला लागलं तर दुर्लक्ष केलं तर गँग्रीन होणे, त्वचेचे विकार, दमा, ॲलर्जी, कावीळ यांसारख्या विषयापासून आपल्याला जपून राहावं लागेल. आपल्यासाठी संपूर्ण वर्षासाठी महादेवांची सेवा अतिशय उत्तम आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी किंवा ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचा जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.